मुंबई नाशिक रेल्वे लाईन मार्गावर काल रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान खूप मोठा अजगर अचानक आला. रात्रीच्या रेल्वे जे पेट्रोलिंगवाले असतात त्यांना तो दिसला. त्यावेळेस रेल्वे कर्मचारीही त्याला बघून घाबरले. त्यांनी सुद्धा आयुष्यात कधी एवढा मोठा अजगर बघितलेला नव्हता. खरंच मित्रांनो, खूप मोठा अजगर आहे व नशीब चांगलं आहे अजगराचं की रेल्वे नसल्यामुळे तो वाचला, नाहीतर रेल्वे लाईन जर आली असती तर एखाद वेळेस लोकलमध्ये किंवा मेलमध्ये तो उडवला असता. पण त्यावेळेस नेमकी ट्रेन रेल्वे त्या मार्गावर अपडाऊनला नव्हती, म्हणून अजगर थोडक्यात वाचला. त्याला सुखरूप तो रेल्वे लाईनच्या बाहेर निघाला. खरंच मित्रांनो, एवढा अजगर तुम्ही बघितला आहे का? जर तुम्ही एवढा मोठा अजगर बघितला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
थोड़ा आगे जाना, आगे जाना यार। यार ये क्या है यार, इतना मोटा?
कहाँ से आए रे?
अरे बैठ इधर ना यार, ये मेरे को दे ओए।
उसको कोई पकड़ के यार, नहीं तो घर में ही जाएगा वो।
ले। क्या बंद क्यों किया इसको?
करना चालू.
किधर से होगी?
हाँ.
साला कितना मोटा है यार।
खाया है उसने.
अजगर है यार ना.
अरे बहुत मोटा है यार।
वीडियो बना.
ये कटेगा गाड़ी से लेकिन ये।
कट जाता ना, इसलिए तो अभी निकल वो उस पर ट्रैक पर था ना.
नहीं कटेगा रे, वो चला जाएगा.
ये तो देखो नहीं क्या बोला रे, देख अजगर.
अरे बाप रे बाप, ये तो बहुत खतरनाक है रे.
अरे यार मैंने तो आज देखा पहली बार इतना मोटा है।
पकड़ पकड़ उसको.
अरे वीडियो बना ना, वीडियो बना ना इसका.
अरे पकड़ पूछ यार उसकी यार।
गांव में वो घर में जाएगा यार.
अरे वीडियो बना उसका.
अजगर है. खोजो बोलते हैं.
अरे वो बोल रहे इधर मत आने दो.